नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, रात्रीतून मोठे होणाऱ्या स्कीमा, अनेक विमा पॉलिस्या, अनेक योजना, अनेक मार्केटिंग चेन सिस्टम आपल्यापर्यंत आल्या आणि लाखो लोकांना गंडा घालून निघून गेल्या. त्यापैकी एक म्हणजे केबीसी. आपल्याला सर्वांना माहिती आहे केबीसी मध्ये किती मोठा scam, किती मोठा घोटाळा त्या ठिकाणी झाला होता. तर त्याच्यामध्ये अनेक राज्यातील आणि नाशिक जिल्ह्यातील अनेक लोकांच्या आत्महत्या देखील त्या ठिकाणी झाल्या होत्या. कारण गोरगरीब लोक आणि सर्वसामान्य लोकांनी त्याच्यात पैसे गुंतवले होते. ही तर खरं आपण त्याला लालचच म्हणतो. केवळ कमी पैसे त्याच्यामध्ये डबल पैसे करून देणारी ही जी केबीसी होती ही बुडाली आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांचे हजारो करोडो रुपये त्याच्यामध्ये बुडाले. तर त्याचे मालक देखील जेलमध्ये हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण मित्रांनो, एक सांगतो की अशा ज्या योजना येतात या सर्वसामान्य माणसंच त्याच्यामध्ये, गोरगरीब लोकच त्याच्यामध्ये पैसे गुंतवतात. अगदी सोने तारण ठेवून काही उसने पासने आणून आणि ते पैसे त्या ठिकाणी गुंतवतात आणि त्या ठिकाणी अशा मोठे fraud त्या ठिकाणी होत असतात. केबीसी सारखीच रॉयल ट्विंकल जी, त्याला ट्विंकल म्हणायचे आपल्याकडे, टिंकल अशीच सामान्य माणसं म्हणायचे. तर ही जी आली होती यांनी अठरा लाख कुटुंबांना आठ हजार कोटीचा त्या ठिकाणी गंडा घातला होता या रॉयल टिंकलने. अनेक गोरगरिबांचे पैसे ह्या टिंकलमध्ये बुडाले होते, हे सर्वांना माहितीच आहे आपल्याला. आणि हे याने याच्यामध्ये गरिबांनी पैसे असे गुंतवले होते की मोठ्या प्रमाणात त्यांनी त्या हमी दिली होती की आम्ही असं करू, आम्ही डबल पैसे करून देऊ किंवा आमच्या परतावा असं भेटेल. पण परतावा तर भेटलाच नाही, मात्र गोरगरिबांचे संसार त्या ठिकाणी उघड्यावर आले होते. त्याच्यापैकीच एक आरसीएम जो बिझनेस होता, मार्केटिंग बिझनेस चेन सिस्टम होती याच्यामध्ये, त्या आरसीएमचा देखील मोठा fraud त्या ठिकाणी झाला होता. अनेक लोकांचे त्या ठिकाणी उघड्यावर संसार पडले होते. या आरसीएम मध्ये त्याची अटक देखील त्या याला झाली होती, नंतर तो चालूही झाला, परंतु त्याच्यामध्ये मोठा fraud त्या काळात झालेला होता. बघा, मैत्रेय जी होती विमा पॉलिसी कंपनी जी होती, त्या मैत्रेयच्या ठेवीदारांमध्ये ह्या रांगा बघताय तुम्ही, याच्यामध्ये देखील मोठा घोटाळा मैत्रेय त्या ठिकाणी झालेला होता. मैत्रेयमध्ये साठ कोटीचा त्या ठिकाणी गंडा त्या ठिकाणी त्या विमा कंपनीने घातला होता आणि गोरगरीब लोकांनी त्याच्यामध्ये पैसे गुंतवले होते. चार दिवसापूर्वी मला काही मित्रांचे कॉल आले, ते नाशिकच जिल्ह्यातले. त्या लोकांनी मला सांगितलं की दीपक भाऊ, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेर देखील असा एक scam म्हणण्यापेक्षा एक योजना, एक स्कीम चालू आहे, तर त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपये आपल्याकडून घेतात, त्याचा कोर्टात अफिडेव्हिट स्टॅम्प देखील शंभर रुपये पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर ते करून घेत आहे, ते करताय. त्याचबरोबर त्यांचं असं आहे की जे हायड्रोपोनिक तंत्रज्ञान जे आहे शेतीतलं, हायड्रोपोनिक तंत्रामध्ये, तर त्याच्यामध्ये ते शेती करता त्या शेतकऱ्याकडून साधारणपणे त्याला साठ गुंठ्याचा करार करून घेत आहे. आता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी बऱ्याच त्याच्यामध्ये शेकडो लोकांनी त्याच्यामध्ये पन्नास हजार रुपये भरले. पण मला काही बऱ्याच मित्रांनी सांगितलं की भाऊ हे करावे की नको. आता त्याच्यामध्ये मी गुगलवरती सर्च केलं तर त्याचा कुठलाही व्हिडिओ त्या ठिकाणी सापडत नाही.
कुठलीही स्कीम असू द्या. हे बघा, आता त्याच्यामध्ये काय सांगितलंय की भोकरे कैलास लक्ष्मण भोकरे कोणीतरी येते, तर त्यांच्या याच्यामध्ये Bhokare trading and service private limited he company आहे, त्याच्यात मुंबईची, तर त्याच्यामध्ये एम सी ए रेकॉर्डनुसार ही चालू नाही कंपनी असं त्या ठिकाणी ह्याच्यात तरी दर्शवलंय. आता ते काय म्हणतात की पन्नास हजार रुपयाचे अधिकृत शेअर पुंजी घेतात आपल्याकडून ते, असं काही त्यांचं ते आहे. आता याच्याच पेजवरती गुगलवरतीच सर्चिंग केलं मी, दुसरीकडून माहिती नाही घेतली आणि माहिती पण त्याची उपलब्ध नाहीये. तर त्याच्यामध्ये Bhokare trading and service private limited त्यांचा पत्ता दिलाय. तर बघा, तो पत्ता त्या ठिकाणी सत्यभामा कैलास भोकरे आणि कैलास लक्ष्मण भोकरे, तर त्याचे कंपनी नामनिर्देशित प्रमोटर त्या ठिकाणी म्हटलंय त्यांना. तर त्याचा जालन्याचा पत्ता त्या ठिकाणी ऍड केला होता एका ठिकाणी, तर अशा स्वरूपात ते आहे. तर बघा, तर शेतकरी याच्या तर त्याच्यामध्ये फक्त एवढी लिंक सापडते. तर Bhokare trading and service service India finance dot com असं काहीतरी येतं, असं ओपन होतं. ही लिंक ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी पन्नास हजार रुपये भरा असं एक ऑप्शन येतं. तर त्या ठिकाणी बघा Bhokare trading and service private limited असं त्या ठिकाणी ती माहिती येते. तर पुढच्या पेजवरती देखील बघूया आपण काय नेमकं. या ठिकाणी त्या कंपनीचा डेटा त्या ठिकाणी दिला आहे की ही कंपनी कुठली आहे, की आर ओ सी मुंबईची त्या ठिकाणी दाखवतोय. आणि कंपनीची कॅटेगरी नॉन गव्हर्नमेंट कंपनी आहे, प्रायव्हेट कंपनी, प्रायव्हेट सेक्टर दिलाय. आणि पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी पेड करून घेताय आपल्याकडून, बॉन्ड करून घेताय. तर साधारणपणे बघा, मी याच्या बाबतीत ह्या याच्या विचारलं तर लोक पन्नास हजार रुपये भरून घेताय. म्हणजे त्यांचं सांग मत असं आहे की आपण जे हायड्रोपोनिक तंत्र आहे त्याच्या स्क्रीनवर आपण त्याचे बघूया. बघा, हे हायड्रोपोनिक तंत्र शेती म्हणजे मातीविना शेती आपण म्हणतो, त्याला फक्त पाणी लागणार आहे. तर याच्यामध्ये ती कंपनी करार करून घेते तुमच्याकडून. तर हायड्रोपोनिक तंत्र म्हणजे अशा प्रकारे त्या ठिकाणी पाणी, मातीचा त्या ठिकाणी गरज नसते. त्या हायड्रोपोनिक तंत्रामध्ये फक्त पाण्यावरच ती शेती त्या ठिकाणी केली जाते. अशा पद्धतीनं ते याच्यामध्ये केलं. भले भले भलेही त्याच्यात कोकोपीटचा वापर थोडाफार होऊ शकत असेल किंवा पाण्यावरच ते होत असेल, तर अशा पद्धतीने ते हायड्रोपोनिक तंत्र आहे. तर हे लोक काय करताय आता, एका शेतकऱ्याकडून एक स्टॅम्प मध्ये पन्नास हजार रुपये तुमच्याकडून घेताय. तर त्या काही मित्रांनी असं सांगितलं का भाऊ आम्ही कॉल केला, कॉल केल्यानंतर त्यांनी सांगितलं की दोनच जागा शिल्लक आहे. तर दोन जागा शिल्लक असताना आम्ही दहा जण गेलो त्या ठिकाणी, तर त्यांनी आमचे दहाही लोकांचे सबमिट करून घेतले. मग याच्यात सत्यता किती आहे? त्याच्यामुळे काय होतं की कदाचित हायड्रोपोनिक तंत्र, त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की करारशेती पद्धतीनं केल्यानंतर आमच्याकडे पॉली हाऊस बांधणार आहे ते. आता जर तसा विचार केला तर पॉली हाऊस बांधण्याचा बांधण्याचा जो खर्च आहे तो काही लाखात आहे, तीस चाळीस लाख रुपये एकरी त्याला खर्च येतो. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा कंपनी जर शेतकऱ्यांकडून पन्नास हजार रुपये घेऊन जर त्याच्याकडे हायड्रोपोनिक बांधित असेल आणि करार करून घेत असेल तर चांगली गोष्ट आहे. परंतु याच्यामध्ये जर केबीसी सारखा सारखा जर scam झाला तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे पैसे त्या ठिकाणी जाणार आहे. आता त्या ठिकाणी अनलिगली कसं आहे, त्या कंपनीचं युट्यूबवर कुठलंच काही माहिती नाही. त्यांनी कंपनी त्यांनी एक व्हिडिओ बनवायला पाहिजे आणि त्या व्हिडिओतून त्यांनी सुटसुटीतपणे सांगितलं पाहिजे की आम्ही अशा पद्धतीने काम करतो. कुठलीही माहिती उपलब्ध नाही, फक्त एक लिंक आहे, त्या लिंकवरती माहिती उपलब्ध होते आणि अशा प्रकारे ते हायड्रोपोनिक तंत्राद्वारे तुमच्याकडे ती शेती करणार आहे. बरं, हे झालं पन्नास हजाराचं. त्याच्यानंतर ते वेगवेगळे दावे त्या ठिकाणी केले जात आहे की पन्नास हजार घेतल्यानंतर तुम्ही जर तुमच्या त्या शेतीमध्ये जर तुम्हीच घरचे जर मजूर घरच्या लोकांनीच काम केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी चार लाख वर्षाला देखील भेटणार आहे, तुम्हाला सात लाखाचा परतावा भेटणार आहे. अशा वेगवेगळ्या स्कीमा ते लोक सांगू राहिले. आणि त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातल्या म्हणजे लासलगावच्या आसपास कोटमगाव असेल किंवा पाटोदा, येवला या भागातून आणि चांदवड तालुक्यातल्या भागात, निफाड तालुक्यामध्ये, नाशिकच्या आसपास बऱ्याच तालुक्यामध्ये लोकांनी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी त्या एका स्टॅम्प पेपरवर भरून त्या ठिकाणी दिलेले आहे. तर ह्या सदर प्रकरणाची ही नॉन गव्हर्नमेंट कंपनी त्या ठिकाणी सांगते आणि इंटरनेटवर जी माहिती उपलब्ध आहे ती ती बंद सांगते. त्याच्यामुळे लोकांनी पैसे भरताना सविस्तर त्या कंपनीचे कोण प्रतिनिधी असतील तर या प्रतिनिधींना त्यांची एक मीटिंग बोलवा, त्यांच्याबरोबर व्यवस्थित डिबेट करा आणि गव्हर्नमेंटचे इश्यू काय असतील तर त्याच्यामध्ये जसे आपल्याकडे फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या तयार झाल्या, त्या फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या काय करतायत की त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा देखील त्याच्यामध्ये एक रोल असतो किंवा जसं आत्म्याकडून कृषी कृषी विभागाकडून काही कंपन्या त्या ठिकाणी आपण स्थापन करतो तर त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचा रोल असतो, त्या ठिकाणी विश्वास असतोय की होईलच आणि होतच. मोठमोठ्या सह्याद्री सारख्या मोठ्या कंपन्या त्या ठिकाणी आज उभ्या आहे. पण होतं काय की अशा ह्या कंपन्या आल्या आणि केबीसी सारखा घोटाळा करून निघून गेल्या. त्यामुळे कुठली काही माहिती नसताना लोक पन्नास पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी भरून देत आहे. कदाचित मी माझं एक आव्हान आहे त्या लोकांना की तुम्ही त्याची व्यवस्थित त्याची चौकशी करा आधी, कारण गोरगरीब लोक उसने पासने त्या ठिकाणी पैसे घेऊन त्या ठिकाणी पैसे भरत आहे आणि कदाचित त्या कदाचित हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जाईलही. त्यांनी विश्वास द्या लोकांना की आम्ही कशा पद्धतीने काम चालतं. जर एखादा त्यांचं डेमॉन्स्ट्रेशन जर आधी असेल कुठे राज्यामध्ये तर एक गाडी करा आणि त्या ती तिथे जाऊन पाहून या की कशा पद्धतीने आमच्या ह्या योजना त्या ठिकाणी चालू आहे. हायड्रोपोनिक तंत्र ठीक आहे, ते म्हणताय अशा पद्धतीने हायड्रोपोनिक तंत्र व्हर्टिकल हॉरिझॉन्टल याच्यामध्ये हे असे चायनीज वगैरे एक्झोटिक भाजीपाला ते पिकवणार, त्याच्यातून कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करणार, सगळं खरं असलं तरी पण तुम्ही ज्या ठिकाणी करणार आहे तर त्यांची त्या कंपनीच्या सर्व सविस्तर बोला की हा पहिलाच प्रयोग आहे की या आधी कुठे तो प्रयोग चालू आहे, तर हे बघा, नाहीतर मोठ्या प्रमाणात scam घोटाळा होऊ शकतो. लक्षात घ्या मी काय सांगतो. त्यामुळे हा व्हिडिओ बनवायचा उद्देशच एवढा होता की अनेक लोकांनी मला कॉल केले की भाऊ अशा अशा पद्धतीने चालू आहे, तुम्ही त्याच्यात लक्ष घाला आणि एक व्हिडिओ बनवा आणि शेतकऱ्यांना सांगा की अशा पद्धतीने होत आहे की त्या ठिकाणी अनलिगली कुठलंही, त्या मला मी युट्यूब सर्च केलं, ते ट्रेडिंग कंपनीचं नाव टाकलं bhokre treding कंपनी, त्याचं काहीच त्या ठिकाणी भेटत नाही. त्या ठिकाणी त्याचा फक्त मालक आणि त्याचे एक महिला आणि एक पुरुष यांचं फक्त नाव त्या ठिकाणी भेटतं, बाकी युट्यूबवर त्यांचा कुठला व्हिडिओ नाही किंवा त्या कंपनीचं काहीच सापडत नाही आणि ती बंद देखील त्याच्या त्या ठिकाणी सांगते. त्याच्यामुळे शेतकरी वर्गांनी अशा काही ज्या नवीन नवीन ज्या स्कीमा येत आहे त्यामुळे त्याचा व्यवस्थित आधी अभ्यास करा, त्यानंतर त्याला गव्हर्नमेंटच्या किती प्रोटेक्शन आहे ते पण बघा आणि या काय अशा काही स्कीमा आहेत का, याच्या डेमो आहेत का, पुढे त्याचा प्रोजेक्ट चालू आहे का, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आणि मगच त्या ठिकाणी तो निर्णय घ्या. म्हणून आज हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलाय मी. नाहीतर जर फसवणूक झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी परत होऊ शकतो. कारण आपल्याला ते आपण म्हणतो की एकदा दुधाने जर गरम दुधाने जर तोंड पोळलं तर माणूस ताक देखील फुकून पितं. केबीसी, मैत्रेय, आरसीएम, पेअरलेस वगैरे ज्या ज्या काही स्कीमा आल्या त्याच्यामध्ये शेतकरी बुडालेच, काही लोकांनी आत्महत्या देखील त्या ठिकाणी केल्या. त्याच्यामुळे ती वेळ येऊ नये म्हणून हा व्हिडिओ त्या ठिकाणी मी बनवला. त्यामुळे माझं एक म्हणणं आहे की त्या सदर कंपनीशी संपर्क साधा आणि परत एकदा व्यवस्थित त्यांचे फक्त सांगण्यावर जाऊ नका, त्याच्यात तुम्ही किती सुरक्षित आहे कायदेशीररित्या वकिलाचा त्या ठिकाणी सल्ला घ्या, कायदेशीर सल्ला घ्या आणि अशा गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही करा तरच त्या ठिकाणी सुरक्षित राहाल, नाही तर मग मोठा त्या ठिकाणी scam घोटाळा त्या ठिकाणी होऊ शकतो. धन्यवाद.